नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. यशवंत पंचायत राज अभियानात पंचायत समिती अक्कलकोट पुणे विभागात प्रथम. प्रशासकीय व्यवस्थापन व विकास कार्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या पंचायत राज संस्थांना शासनातर्फे दिला जाणारा यशवंत पंचायत राज अभियान पुरस्कारामध्ये पुणे विभागामध्ये अक्कलकोट पंचायत समितीने प्रथम क्रमांक पटकाविला. अकरा लाख रुपयांचा धनादेश व स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे विधान भवन सेंट्रल हॉल या ठिकाणी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते पार पडला. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब तसेच सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषाजी आव्हाळे मॅडम यांचे मार्गदर्शन तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोणी कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे व श्रीमती स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनात पंचायत समितीने मार्गदर्शन सूचनानुसार कामकाज केले. अक्कलकोट पंचायत समितीच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री अमोल जाधव, गट विकास अधिकारी सचिन खुडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी व्यासपीठावर पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशजी नागराज, उपायुक्त विकास विजय मुळीक, उपायुक्त आस्थापना राहुल साकोरे, विभागातील सर्व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन आदी उपस्थित होते. सन दोन हजार पाच दोन हजार सहा या आर्थिक वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून विभाग व राज्यस्तरावर राज्यातील पंचायत राज संस्थांमधून प्रशासकीय व्यवस्थापन व विकास कार्यात अतिउत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतसाठी हा पुरस्कार दिला जातो. यामध्ये मागील वर्षामध्ये लोकहितासाठी केलेली विकास कामे, प्रशासकीय कामकाज, आस्थापनाविषयक कामकाज, केंद्र व राज्य पुरस्कृत विविध योजनांची अंमलबजावणी या कामकाजाचे मूल्यांकन विभागीय स्तरावरून व राज्य स्तरावरून तपासणी केली जाते. सदरील तपासणी करून केलेल्या गुणांकनाच्या आधारे अक्कलकोट पंचायत समितीस विभागीय प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जाहीर करण्यात आले. सदरील पुरस्कार स्वीकारण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विन करजखेड, प्रशासन अधिकारी दयानंद परिचारक, विस्तार अधिकारी महेश भोरे, वरिष्ठ सहाय्यक सिद्धाया मठ, गणेश ग्राम, हेमंत ऐवळे आदी उपस्थित होते. सदरील पुरस्काराबद्दल पंचायत समिती अक्कलकोटचे विविध स्तरातून कौतुक होत आहे.